आमच्या हक्काचं पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा, धनगर समाज एकजुटीचा, धनगर समाज एकजुटीचा. अरे देश कसा नाही, अरे देश कसा नाही. येळकोट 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 येळकोट.
मोटरसायकल डायरेक्ट नाही, फोर व्हीलर लावा ना. आपल्या गावात किती फोर व्हीलर आहे, लावून टाका. ते एक बी बंद केलं झालं इकडले दोन. आणि उद्याच्याला आपल्याला पंढरपूरला निघायचंय, त्याचा वेळ का आणि ही शिवदास आणि चंद्रकांत सांगतील त्याप्रमाणे आपण निघायचंय. कुणीही थांबायचं नाही. सर्वांना कळकळीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. पोलीस बांधवांचे शतश आभार व्यक्त करतो. आपण आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल आणि संयोजकाला विनंती करतो की आपण पुढं पुढचं नियोजन जाहीर करावं. धन्यवाद. होळकरांचा पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा येळकोट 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 येळकोट. आज आपण परळी वैजनाथ या नगरीमध्ये धनगर जमातीच्या एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी रस्ता रोकोचं आयोजन या महाराष्ट्र राज्याचे फायरब्रँड नेते आणि ज्या नेत्यांना धनगर समाजाची चळवळ जागृत ठेवली असे गोपीचंदजी पडळकर साहेब यांनी आपल्याला संबंध राज्यभर रस्ता रोकोचा तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस सकाळी अकरा वाजताचा वेळ दिला आणि आपण त्या अनुषंगाने इथं रस्ता रोको करत आहेत. या रस्त्याचं एक मुख्य कारण म्हणजे आपले धनगर जमातीचे बांधव पंढरपूर येथे सहा सहा बांधव आपले बसले आहेत. धनगर जमातीची एस टी अंमलबजावणी झाली पाहिजे. आपली मूळ मागणी अंमलबजावणीची आहे. आपल्याला दुसऱ्या कुठल्याही योजना चालू करून जमणार नाही आणि त्या चालू उपयोगाच्या पण नाही. त्यासाठी आपण एस टी अंमलबजावणी आरक्षणाच्या एस टी सर्टिफिकेट पासून बाजूला हटता कामा नये. त्यासाठी परळी विधानसभा मतदारसंघातील सर्व धनगर बांधवांना आम्ही काल निरोप दिले आणि आज तुम्ही एवढ्या ताकदीने आलात त्याच्याबद्दल तुमचा आम्ही आभार व्यक्त करतो, आभार मानतो. आणि आपल्याला आत्ताचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री या महाराष्ट्राचे एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी गेल्या रविवारी मिटिंग घेतली आणि आपल्या धनगर समाजाचे जे तज्ञ लोक आहेत त्यांच्यासोबत मिटिंग घेऊन एस टी आरक्षणासाठी आपल्याला सर्टिफिकेट आणि जी आर पारित करता येईल का याची मिटिंग घेऊन आपल्या समाजाचे नेते आमदार गोपीचंद पडळकर साहेब, प्रकाश अण्णा शेंडगे, रामहरी उपलवर साहेब, वडकुते साहेब आणि तज्ञ मंडळी मंडळी आणि अहिल्यादेवी पुण्यश्लोक अहिल्यादेवी विचार मंचाचे मधु शिंदे साहेब यांनी मुख्यमंत्र्यांना व्यवस्थितपणे ब्रिफिंग केलं आणि सांगितलं. आदरणीय पडळकर साहेब आणि प्रकाश अण्णांना पाच दिवस मुंबई नाही सोडली आणि व्यवस्थितपणे सर्व शिष्टमंडळाला सोबत घेऊन प्रत्येक मीटिंग, प्रत्येक सचिव, चार विभागाचे सचिव, आदिवासी विभागाचे सचिव, ओबीसी विभागाचे सचिव आणि आपल्या मुख्यमंत्र्याचे मेन सचिव आहेत खारगे साहेब यांना नेमून यांची व्यवस्थितपणे आपल्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी आपल्या व्यवस्थितपणे पार पडत आहेत. आपण एक खिल्लारी कुटुंब धनगरच आहे, पण फुलंब्री गाव आहे संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, तिथे पाच कुटुंब धनगर केलेले आहेत त्यांनी. त्यांचा आज संध्याकाळपर्यंत सर्टिफिकेट रद्द होईल आणि आपला एस टी आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागेल. आपण आता एस टी आरक्षणाच्या जवळ पोहोचलेलो आहे. म्हणून बांधवांनो, वेळोवेळी जे काय करता येईल आपल्या पद्धतीनं फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आपण योगदान दिलं पाहिजे. ज्या समाजामध्ये आपण जन्माला आलो त्या समाजाचं काहीतरी देणं लागतं. त्या त्या अनुषंगाने आपण सर्वांनी एकत्रित येऊन वेळोवेळी सर्वांच्या हाकेला साथ दिली पाहिजे आणि समाज आणि एकजूट होऊन या धनगर अंमलबजावणीसाठी या सरकारला भाग पाडू. आणि आता आपण सर्वजण इथं आलात आणि आता तहसीलचे आपले तहसीलदार साहेब कोण आहे? रुपना साहेब, कोण? रुपना साहेब आलेले आहेत. त्यांना धनगर समाजाच्या वतीनं तहसीलदारचे प्रतिनिधी.
महाराष्ट्र राज्यामध्ये, संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आमच्या धनगर समाजाचे बांधव पंढरपूर, लातूर आणि नेवासा येथे उपोषणाला बसलेले आहेत. त्या अनुषंगाने या राज्याचे नेते आदरणीय पडळकर साहेब यांनी या राज्याला आवाहन केलं की आपण सोमवारी तेवीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता प्रत्येक विधानसभा न्याय आणि प्रत्येक तालुक्यामध्ये रस्ता रोकोचं नियोजन केलेलं आहे. त्याच्या हाके साहेबांच्या हाकेला साथ देऊन आम्ही संपूर्ण धनगर जमातीने राज्यभर रस्ता रोको केलेला आहे. आणि आमची मागणी एकच आहे, एस टी आरक्षणाचं सर्टिफिकेट आम्हाला या सरकारनं द्यावा, नाहीतर त्यांचे येणाऱ्या निवडणुकीमध्ये परिणाम दिसल्याशिवाय राहणार नाही आणि या सरकारला याचे परिणाम भोगावेच लागतील. ही वेळ मला असं वाटत नाही की हे मुख्यमंत्री ही वेळ येऊ देतील, कारण की मुख्यमंत्र्यांना खूप मनावर घेऊन या आरक्षणाचा प्रश्न सोडविण्याचा जिद्द पकडली आहे. गेल्या आठ दिवसामध्ये पूर्ण टीम, दोन मंत्री, आमचे काही समाज बांधवाचे तज्ज्ञ लोक आणि आमचे नेते पडळकर साहेब आणि प्रकाशांना याचं सर्व ब्रीफिंग यांना सरकारला करत आहेत. तीनशे बेचाळीस एक नुसार आम्हाला एस टी आरक्षणाची हक्काचं सर्टिफिकेट असलेलं जे आमच्या घटनेचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला छत्तीस नंबरला घटनेमध्ये सर्टिफिकेट दिलं होतं, त्याचा मार्ग आमचा जवळपास खुला झालेला आहे. आमचं असलेलं हक्काचं आरक्षण आम्हाला मिळणार आहे. यामध्ये आम्ही त्या अनुषंगाला एक स- सरकारला चेतावणी म्हणून एवढा आम्ही आज रस्ता रोको करून सरकारला हे केलेलं आहे. तरी आम्हाला सरकारने एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करून या धनगर समाजाला न्याय देण्यात यावा.